चला मी तुम्हाला माझ्या बाबांचा मळा दाखवते. तर हे पहा, घराशेजारीच त्यांनी जनावरांसाठी घास टाकलेला आहे. तसेच गिनी गोले पहा. अशा प्रकारे सकाळी शूट केलेले मी. तर हे आभाळ आलेले बघा, पाऊस येण्याची चिन्ह येतं. तर आभाळ आहे. तर माझी आई म्हणत, आई गेलेली होती पुढेच घास कापण्यासाठी, कारण की घास पाऊस पडल्यानंतर कापता येत नाही ओला झाल्यावर. त्याच्यामुळं तिने आधीच कापून काढण्यासाठी ती कामं आवरल्यावर गेली होती आणण्यासाठी. तर शेळ्यांसाठी घास कापत होती, कारण तिनं शेळी पालनही त्यांनी केलेलं आहे. तर तिनं काही कापला, मग मी नंतर मागून गेले. तर मी लग्नाच्या अगोदर मळ्यातले कामं करायची छोटे छोटे आणि घासही कापायचे पहा. तर लग्नानंतर आज मी फर्स्ट टाईम घास कापलेला आहे. तर स्पीड एवढा नव्हता घास कापायचा. बऱ्याच दिवसांनी कापल्यानंतर मला तो कापता येत नव्हता बरोबर. तर मी असा घास कापलेला आहे पहा. आई म्हणत होती नको कापू, पण मी म्हटलं करू दे मला, बऱ्याच दिवसानं ट्राय करते, म्हटलं जमतंय का नाही. तर पाहिलं मी, तर आला मला कापायला पहा. तर मी कापला आहे अशा प्रकारे घास. तर हे पहा, पहिलं नवीन घास आहे बाबांनी माझ्या केलेला, हा नवीनच टाकलेला आहे. कारण जुना घास असला बऱ्याच वर्षाचा तर काय होतं, खाली उंदरं वगैरे लागलेले असतात घासामध्ये, ते नासाडी करतात घासाची. तसं काही नव्हतं, कारण स्वच्छ होतं घासात, गवत पण नव्हतं जास्त काही होऊ दिलं आईबाबांनी माझ्या. छान होता घास असा, परंतु ते वाऱ्यानं आणि पावसानं लोळलेला आहे पहा. सारखा पाऊस सुरू आहे सध्या. तर मी मग आम्ही घास कापला, आईने थोडासा घेऊन गेली शेळ्यांसाठी आणि मीही मागून घेऊन गेले. तर शेळ्यांना टाकलं. तर त्यांचं 2-3 शेळीचं असं शेळी पालन आहे त्यांनी केलेलं, जाळी वगैरे लावलेली आहे बाजूनं, दरवाजा केलेला आहे त्याला. आणि हे पाही ट्रॉली अशी लोखंडाची बनवून घेतली त्यांनी शेळ्यांना घास कुठं चारा काही मका वगैरे टाकण्यासाठी. तर अशी त्याच्यामध्ये आम्ही घास टाकून दिलेला आहे शेळ्यांसाठी. माझी मुलगी आली होती माझ्यासोबत, तिलाही खूप आवडते शेळी वगैरे असं पाहायला, तिचे पिल्लं. तिनेही घास टाकला हातानं तिच्या घेऊन. ती म्हणत आई माझ्याकडे दे, पण मी म्हटलं टाकू दे, त्याचंच राहू दे. ती हातानं घेऊन त्यांना चारायची. तिला खूप आनंद झाला त्याचा ते पाहून, हसायची ती. ते पाती चारायला लागली शेळीला. तर अशा प्रकारे मी हा व्हिडिओ बनवला. तर कसा वाटला तो मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. Bye bye.